नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते कैरी. कैरी तर बोलू शकत नाही कारण हे पिकलेत. तर हे आंबे खूप आंबट आहेत. हे आदल्या दिवशी मिस्टरांनी लोणचं करण्यासाठी आणले होते, पण ते दुसऱ्या दिवशी मला बनवायचे होते, तोपर्यंत हे पिकले होते. तर म्हटलं आता काय बनवायचं. याचे साल काढलं आणि त्याचं गर सगळं काढून घेतला मी. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेतलं आणि इथे साईडला टोपामध्ये एकच चमचा तेल टाकलं, त्यात हिंग आणि लाल मिर्च पावडर टाकायची आणि जे मिक्सरमध्ये बारीक केलं हे आंबे हे खूपच आंबट होते, त्यामुळे आता आपल्याला मी काय काय करते स्टेप पूर्ण दाखवते तुम्हाला मी. आणि त्यानंतर हे टाकून घेतलं मी. हिंग आणि फक्त लाल मिर्च, मसाला टाकायचा नाही आहे. आणि ग्राइंड केलेलं हे जे आंब्याचं जे मिश्रण आहे हे सगळं टाकून घ्यायचं. यात मी गूळ टाकलेला आहे. आणि हा पदार्थ मी जो बनवते तो तुम्ही नुसताही खाऊ शकता. आणि गरमी आता चालू आहे खूप, तर ह्या गरमीमध्ये त्याचं सरबतसुद्धा बनवू शकता. जसं कैरीपणा जशी आपण खातो त्याच पद्धतीने हा लागतो आणि खूप टेस्टी बनतो. तर मी कसा बनवते तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. इथे मी गूळ टाकला आहे. गूळ कमी टाकला आहे कारण मी पूर्ण चाकून बघितलं आहे, जरा आंबट आहे अजून, तर मी थोडं अजून टाकणार आहे त्यात गूळ. कारण हे बघा वेलची पूड टाकली थोडीशी आणि अजून गूळ टाकला, कारण कैऱ्या खूपच, हे आंबे खूपच आंबट होते, थोडंही गोडवा त्याच्यात नव्हता. तर गूळ अजून टाकला आणि हे गूळ वितळेपर्यंत याचा रंग हळूहळू एकदम चेंज होत जातो. आता असा दिसतोय ऑरेंज, एकदम डार्क होतो. तर तुम्ही पुढे बघा मी काय करते. हे उकळवतच जायचं आहे, गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे, एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे. आणि बघा किती छान कलर आलेला आहे. मी अजिबात काही फूड कलर वगैरे काहीही टाकलेला नाही आहे आणि नॅचरली कलर खूप मस्त आलेला आहे याला, कारण खूप उकळी घ्यायला लागते. 10-15 मिनटं तरी मी हे शिजवत होती, कारण ते जोपर्यंत थिकनेस येत नाही, जोपर्यंत घट्टपणा, कलर, त्याचं टेक्स्चर पूर्ण चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे घट्ट झालेलं आहे. आता आमच्या इथे ऊन येत नाही, जर तुमच्याकडे कडक ऊन असेल तर त्या उन्हामध्ये तुम्ही हे ताटात पसरवून किंवा कुठल्याही प्लॅस्टिकच्या प्लॅस्टिकच्या पेपरवर कुठेही कशावर ते पसरवू शकता आणि पसरवून ते उन्हात तुम्ही ठेवू शकता. तर जशी आंबापोळी वगैरे तयार होते त्या पद्धतीने हे होतं आणि टेस्टसुद्धा तशीच, एकदम टेस्ट काही फरक नाही. बाहेर जशी आपण ते आंब्याचं खातो, आंबावडी खातो त्या पद्धतीने. याचे तुम्ही वड्या पण पाडू शकता, पण मी वड्या पाडत नाही आहे कारण याचं मला दोन प्रकार करायचे आहेत, त्यामुळे मी हे डब्यात स्टोअर करून ठेवणार आणि कधी लागलं तर आपण याचं ज्यूसही बनवू शकतो किंवा कधीतरी आंबट खावंसं वाटलं तर आपण हे चमच्याने घेऊन आपण हे खाऊसुद्धा शकतो. तर अशा पद्धतीने करते. आता हे चांगलं थंड होऊन द्यायचं, हे पसरवून घेते मी. याच पद्धतीने तुम्ही ताटात पसरवून उन्हात ठेवलं तर हे छान असं सुकतं आणि त्याच्या तुम्ही वड्या पाडू शकता, जर तुमच्याकडे चांगलं कडक ऊन असेल तर. पण आमच्या इथे ऊन जास्त येत नाही, त्यामुळे मी हे केलं नाही. आणि हे जर ठेवल्यानंतर हे मी 4-5 तास चांगलं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर हे बघा, मी हात लावून बघते, एकदम घट्टपणा आलेला आहे त्याला आणि छान सुकलेलं आहे. नुसतं बाहेर ठेवलं तरी चालेल, पण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. इथे साखरेची मी पिठी साखर तयार केली आहे, मिक्सरमध्ये ग्राइंड केली आहे साखर आणि यावरती टाकून घेते. एकदम जशी बाहेर आपण जे विकत त्या आंब्याच्या वड्या खातो त्याच पद्धतीने टेस्ट लागते, काही फरक नाही आहे. आणि हे असं पसरवून घ्यायचं. इथे मी एक छोटं हे डब्बे घेतले आणि त्या डब्यामध्ये आता मी ही सगळं ठेवून देणार आहे. हे ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. छान असं 1 महिना 2 महिने मस्त काही खराब होत नाही आणि व्यवस्थित जशी टेस्ट आहे तशीच लागते. पॅक बंद करून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. जसं तुम्हाला ज्यूस वगैरे बनवायचा असेल तर याचं ज्यूस ग्लासमध्ये थंड पाणी बर्फ टाकून याचं ज्यूससुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला आंबट खायचे तर तुम्ही ते चमच्याने सुद्धा खाऊ शकता. घरात आम्हाला हे आवडतं तर आम्ही असंही चमच्याने वाटलं तर आम्ही खातो. आणि मी एक एक लेअर टाकते आणि वरतून पिठी साखर टाकून घेते त्यावरती. जशी जशी लेअर टाकणार तसं तसं एक एक लेअरला ती पिठी साखर टाकते. त्यामुळे ज्यूस बनवताना सुद्धा शक्यतो तुम्हाला पिठी साखर किंवा साखरेची वगैरे कुठल्याही काही गरज लागणार नाही. किंवा जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे तर तुम्ही थोडी पिठी साखर करून ज्यूस बनवताना टाकू शकता किंवा साखर टाकू शकता. तर आता हे नुसतं खाण्यासाठी तयार झालं. आता मी तुम्हाला ज्यूस बनवतात कसा तोही दाखवते. तर इथे ग्लासमध्ये मी 1 चमचाभर घेतलं आहे. अजून तुम्हाला आंबट वगैरे पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता ते. तर मी आता हे 1 चमचाभर मी हे टाकलेलं आहे. थंड पाणी टाकणार.
आणि त्यानंतर जलजिरा टाकायचं आहे. जलजिरा टाकून बर्फ टाकायचं मस्त आपलं आणि थंडगार असं हे आपलं गरमीमध्ये थंड पेय आपलं हे तयार होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि लवकरात लवकर हे बनवायला घ्या. आता कैरी मार्केटमध्ये आपल्याला सगळीकडे भेटते, त्यामुळे या पद्धतीने नक्की ट्राय करा. बाय सर्वांना.